नमस्कार मंडळी, आज आपण पिकलेली केळी उकळत्या पाण्यात घालून ना, हो हो अगदी बरोबर ऐकलेत बरं का तुम्ही, केळी शिजवूनच आज आपण मस्त असा सात ते आठ दिवस टिकणारा पदार्थ बनवतोय. हा तुम्ही चहासोबत खाऊ शकता, टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकता किंवा प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. चवीला एकच नंबर. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी चार ते पाच पिकलेली केळी घेतलेली आहेत. हे बघा, आता यापेक्षा जास्त केळी जर तुमच्याकडे पिकलेली असतील ना ती घेतली तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर ही केळी ना आपण शिजवून घेऊया, म्हणजे छान अशी मौसूद होतील. तर त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण केळी सोडून घेऊया. तर इथे आपली केळी उकळीच्या पाण्यामध्ये सोडून झाल्यानंतर ही केळी ना आपल्याला खूप जास्त शिजवायची नाही, तर फक्त दोन ते तीनच मिनिटं आपण याला शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकताय केळी छान अशी मौसूद शिजलेली आहेत. आपण आता ही काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. केळी आपली पूर्णपणे थंड झाली की लगेच आपण ही सोलून ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. केळी सोलून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर गुळाऐवजी ना तुम्ही इथे साखर घातली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर पाव चमचा वेलची पूड यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घालायचंय. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सर्व साहित्याची मस्त अशी बारीक पेस्ट करून झालेली आहे. हे बघा, आता ही पेस्ट ना आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायची आहे. पेस्ट आपली परातीमध्ये काढून झाली की यामध्ये घालूया दोन ते तीन चमचे बारीक रवा. आता तुमच्याकडे जाडसर रवा असेल ना तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल. आता हा घातलेला रवा आपल्याला ह्या पेस्टमध्ये ना चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा रवा चांगला मिक्स करून झाला की यामध्ये ना आपल्याला मावेल एवढं गव्हाचं पीठ घालायचंय आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये मी घालतीये. आता हे पीठ ना चांगलं मिक्स करून घेऊया.
तर हे पीठ ना मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मला हे ना थोडंसं पातळ वाटतंय, त्यामुळे आणखीन एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये मी घालतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी ना आपण यामध्ये एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाहीये. केळीची जी पेस्ट होती त्यामध्येच आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी आपल्याला अडीच वाट्या गव्हाचं पीठ लागलेलं आहे. तर आज आपण ना पिकलेल्या केळीच्या मस्त अशा खुसखुशीत कापण्या बनवतोय. पीठ तयार आहे, कापणी बनवायला घेऊया. त्यासाठी ना यामधला एक मोठा गोळा मी काढून घेतेय. त्यानंतर हा गोळा ना हातावर आपल्याला छान असा गोल करून घ्यायचा आहे आणि पोलपाटावर ठेवून याला लाटून घ्यायचं आहे. तर गोळा मी हा पोलपाटावर ठेवून घेतेय. आता याला छान असं लाटून घेऊया. तर इथे आपला हा गोळा लाटून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मी चपातीपेक्षा ना थोडासा जाडसर लाटून घेतलेला आहे. हे बघा, आता यावर ना आपल्याला थोडीशी खसखस लावून घ्यायची आहे. तर खसखस आपल्याला सगळ्या बाजूनी छान अशी पसरवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता यावरती ना आपल्याला हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे खसखस छान अशी चिटकून बसेल, पडणार नाही. आता ही खसखस लावलेली बाजू ना आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि त्या बाजूने देखील खसखस लावून घ्यायची आहे. हे बघा, आता या बाजूने देखील आपण खसखस लावून घेऊया. पुन्हा एकदा यावर आपल्याला हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं आहे. खसखस लावून झाली की याच्या आपण कापण्या कट करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या कापण्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कापण्या बनवून घेऊया. तर इथे ना आपल्या ह्या कापण्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. हे बघा, आता ह्या कापण्या आपल्याला तळून घ्यायच्या. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे तेल ना आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक एक करून ही कापणी सोडायची आहे. कापण्या आपल्या तेलामध्ये सोडून झाल्या की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच करायची आहे आणि यावरतीच ह्या कापण्या मस्त अशा खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय कापण्यांचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर इथे आपल्या ह्या कापण्या मस्त अशा खमंग खरपूस तळून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कापण्या तळून घेऊया. तर इथे आपल्या खमंग खुसखुशीत पिकलेल्या केळीच्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या कापण्या सात ते आठ दिवस छान अशा टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा ह्या घेऊन जाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.